नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त अशी गाजराची खीर करून दाखवणार आहे साबुदाणा वापरून. आपण नक्की अशा तऱ्हेने गाजराची खीर करा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि अशा प्रकारे ही गाजराची खीर करा. चला तर आपण पाहूया. हे बघा मंडळी, गाजराचा हलवा आपण भरपूर वेळ खातोच, पण खीर कधीतरी चुकून आपण करतो. तर खीर खायसारखी वाटली म्हणून मी हे आपले बघा दोनच गाजर आहे ना मोठे असे हे किसून घेतलेले आहे. आणि साबुदाणा हा सकाळी मी लवकर 5 वाजता हा भिजत घालून ठेवला आहे. छान असा भिजला गेला आहे बघा. असं काही रात्रीच भिजत घालायला पाहिजे असं नाही आहे, कारण आपल्याला खीर करायची आहे. साखर मी याला लागेल त्यानुसार घेतलेली आहे, जास्त पण गोड बरं लागत नाही, त्यामुळे साखर पण मी कमी घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला काय आवश्यकतेनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी थोडे काजू घेतलेले आहे, चारोळी घेतलेली आहे आणि पिस्ता घेतलेले आहे. चवीला आपल्याला मस्त अशी टेस्ट येण्यासाठी वेलची पावडर घेतलेली आहे. दूध लागणार आहे आपल्याला. हे बघा, मी दूध गरम करून घेतलेलं आहे, ते थंड झालं आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे. तर चला आपण आता ही छान अशी मस्त गाजराची खीर करूया. छान लागते, नक्की करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हे बघा, या कढईमध्ये मी आता 2 चमचे तूप घालून घेतले. आता आपण हे गाजर आहे ना ते घालून घेऊया प्रथम. हे बघा, हे मी 2च गाजर घेतलेले आहे. गाजर असं छान असं थोडंसं परतून घ्यायचं आणि मग आपल्याला ह्यामध्ये साबुदाणे घालायचे आहे. आधी हे थोडंसं परतून घेते तुपामध्ये. हे बघा, गाजर असं थोडंसं परतून घेतलं ते हे बघा, ही एवढी छोटी वाटी म्हणजे अर्धा मी एक मूठभर जायचं साबुदाणे भिजत घातले, ते फुगून ही एवढी वाटी तयार होते. आता आपण हे पण साबुदाणे पण हे छान असं तुपात परतवून घ्यायचे, मस्त खीर होते. अशा प्रकारे नक्की खीर खा. आता हे मी छान असं परतवून घेते आधी तुपामध्ये व्यवस्थित. हे बघा, छान परतवून घेते आणि गाजर थोडं नरम होऊ द्यायचं, तोपर्यंत मी आता काजू आणि चारोळी भाजून घेते. हे बघा, इकडे मी एका बाजूला हे असं तूप घेतलं आहे, ते आता ह्या बाजूला गरम करून ह्यामध्ये चारोळी आणि काजू भाजून घेऊया. हे बघा, आता ही या तुपामध्ये ही चारोळी आणि हे काजू हे आता मी असे इथे ह्या बाजूला थोडे परतवून घेते. छान असे परतवून घेतले ना काय ह्यामध्ये चांगले लागतात ते. आता हे थोडेसे परतवून घेऊया.
हे बघा, काजू आणि चारोळी पण आपली अशी छान भाजली गेलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपलं हे गाजर आपलं नरम पडलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. जितकं शिजायला लागतंय तेवढं दूध घालायचं. हे बघा, आता हे व्यवस्थित असं शिजू द्यायचं आणि आपल्याला कमी वाटलं तर त्यामध्ये आपण गरम पाणी पण घालू शकतो आणि शिजवू शकतो. पण आता हे व्यवस्थित अशी खीर ह्यामध्ये शिजली जाणार. साबुदाणा असतो तो चिकट असतो, तो थोडासा लागतो, मग ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं खालून वरती. आधी थोडीशी दुधामध्ये हे गाजर आपलं शिजू द्यायचं. अशा प्रकारे छान होते ही खीर. आणि हाताबरोबर हे आपण जे चारोळी आणि काजू भाजून घेतले ते पण आपण घालून घ्यायचे तुपासकट. तुपामुळे कसं खिरीला छान अशी चव येते आणि हे काजू वगैरे भाजले गेले काय मस्त लागतात त्यामध्ये, दाताखाली आले काय. आता हे मी छान अशी यामध्ये शिजून घेते. हे बघा, आता खिरीला छान अशी उकळी आली. दिसताना आपल्याला ही उकळी आल्यामुळे जास्त वाटते, पण ती शिजून वगैरे व्यवस्थित कमी होऊन जाते. आणि आपल्याला ती थोडीशी दाटसर करायची आणि साबुदाण्यामुळे ती दाटसर होऊन जाते. साबुदाणा अगदी पाणीदार होऊन जातो. हे बघा, आता थोडा साबुदाणा पाणीदार झाला आहे, अजून पाणीदार व्हायला पाहिजे. पण आता आपल्याला यामध्ये आता मी बारीक गॅस करून साखर घालून घेते. हे बघा, ही साखर जेवढी मी घेतली आहे तेवढीच घालून घेते, कारण काय माहिती आहे दुधाला पण गोडी असते, गाजराला गोडी असते, त्यामुळे साखर कमीच वापरायची. आता ही मी खीर व्यवस्थित अशी पुन्हा ढवळून अजून छान अशी शिजून घेऊया. हे बघा, जसं आपली खीर शिजते आणि ही कढईला जसं ते दुधाचं मलाई अशी तयार होते ना, ही काढून पण ह्यामध्ये घालून घ्यायची, जेणेकरून आपली खीर आहे ना अगदी रबडी बासुंदीसारखी लागते. ते कडेकडेचं आहे ना ते असं काढून घ्यायचं, जी मलाई असते ती तयार होते आणि ह्यामध्ये दुधामध्ये वापरून घ्यायची या खिरीमध्ये. हे बघा, अशा तऱ्हेने ही आपली खीर तयार करायची. अजून थोडीशी शिजायला बाकी आहे. हे बघा, आता आपली खीर केवढी होती आणि आता केवढी झाली बघा शिजून. हे बघा, छान अशी आता दाट होत आली आहे. आणि अजून तुम्हाला दाट करायची आहे तर मी अजून थोडीशी अजून मी आता दाट करणार आहे. आणि आपण ही अशी कार्यक्रमांमध्ये, मोठ्या कार्यक्रमांमध्ये पण अशा प्रकारे ही खीर बनवू शकतो, खूप छान लागते. आता मी अजून थोडी शिजू देते आणि थोडी दाट करते.
हे बघा, जसं आपल्याला खीर जेवढी दाट करायची त्यानुसार एंडिंगला आपण थोडंसं ही अशी एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. त्याने आपल्या खीरीला अजून छान अशी चव पण येते आणि सुगंध पण बघा भारी होतं. आणि ही बघा, ही कडेची अशी मलाई काढून घ्यायची. अगदी आपली ही खीर रबडी टाईप किंवा तुम्ही म्हणा बासुंदी टाईप अशी ही खीर तयार होते. आणि ही सुकून अजून परत घट्ट होते. तरी पण मी अजून थोडीशी शिजू देणार, कारण आता आपण वेलची टाकलेली आहे. थोडीशी वेलचीमध्ये टाकून यामध्ये अजून शिजून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली खीर तयार झालेली आहे आणि ती थंड थोडी झाली काय मस्त अजून घट्ट होऊन जाते. नक्की अशा प्रकारे तुम्ही मोठ्या कार्यक्रमांमध्ये पण अशा प्रकारे खीर करू शकता. आता मी हे गॅस बंद करते. नक्की अशा प्रकारे खीर करा. हे बघा मंडळी, छान अशी आपली गाजराची खीर तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.